आज दहीहंडी होती. दहीहंडी बघून लहानपणीची आठवण झाली मला. लहानपणी दहीहंडी असायची, मी घरामध्ये मीच मोठी असायची आणि माझ्यापेक्षा माझा लहान भाऊ असणार. तर मला खूप जावं वाटायचं दहीहंडी खेळायला, पण वडील रागिष्ट असते ना होते ना, त्याच्यामुळे मला जाताच येत नव्हतं. आणि आता मी जाऊ शकते, पाहू शकते, हे करू शकते, पण त्यावेळेचे जे लहानपणीचं जे आपण दहीहंडी खेळायचं, मुलींसाठी नसते, मुलींसाठी नसतं. खूप आठवण येते मला लहानपणची. लहानपणी कसं आहे, वडिलांनी कुठंच आम्हाला असं जाऊ दिले नाही, शाळा घर शाळा घर. आणि खूप लहान असतानाच लग्न केलं ना, त्याच्यामुळे खूप काही असं करून राहायचं गेलं असं वाटते. म्हणजे मनसोक्त जगता आलं नाही ना लहानपणी. तर असं आता काय काय बघितलं ना, आठवण येते, म्हणजे कसं गेलं आपलं लहानपण. आपल्याला खूप काय करायचं होतं, काहीच करायला म्हणजे मिळालं नाही. खूप दुःख होतं आहे खरंच. म्हणजे आजकाल तसं म्हणजे करूच नका, मुलींना स्वच्छंद जगू द्या, त्यांना म्हणजे पाहिजे तसं म्हणजे खेळू द्या, दहीहंडी जाता तर जाऊ द्या. खरं मला खूप दुःख होतं आणि वाईट पण वाटतं आहे की आमच्या काळी असं काहीच नव्हतं, आम्हाला बाहेरसुद्धा फिरायला जाता येत नव्हतं जास्त. आणि नंतर आम्ही संसारिक संसार केला, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही. आता मुलं मोठी झाली, सगळे जिकडं तिकडे गेली, आता खूप जावं वाटते, पण शरीर साथ देत नाही आता. आता काय उपयोग आहे ना, लहानपण ते लहानपणच असतं. मग मी असं जाते दहीहंडी वगैरे बघायला ना, मात्र मला खूप आठवण येते. खरं लहानपण ते लहानपणच असतं हो, खेळायचं बागडायचं वय असतं. खेळाच्या बागडायच्या वयामध्ये तुम्ही आमचं लग्न करून दिलं, आमचं किती मन मेलं असं ना. असं मला डान्सची खूप आवड होती, ते सुद्धा नाही मला म्हणजे मिळालं नाही मला. म्हणजे त्यांचे विचारच वेगळे होते ना, त्यांना वाटायचं कशाला मुलींना हे करायचं, ते पण त्यांचं बरोबर आहे. आत्ता कसं घडायला लागलं आहे मुलींच्याबद्दल असं वाटतं, देव आईवडिलांनी पण आपल्यासाठी चांगला निर्णय घेतला असेल त्या काळी असं वाटतं. आता मुलींचं जीवन खूप बेकार झालं आहे, म्हणजे मुलींना बाहेर जायला सुद्धा भीती भीती वाटते आता. छोट्या छोट्या मुलींवर अत्याचार होतात, मोठ्या मोठ्या 70-80 वर्षाच्या बायकांवर पण अत्याचार व्हायला लागले. एक बाजू पण तशी बरी वाटते की काय जे काय आपल्या आईवडिलांनी केलं चांगलंच केलं असं वाटतंय. पण खूप मला काय करायचं होतं, मला शिक्षिका व्हायचं होतं, मला खेळामध्ये आवड होती, मला डान्सची आवड होती, मला काहीच नाही. मग मला वाटतं की माझ्या नाती आहेत ना, मी नातींना शिकवते असं वाटते, पण त्यासुद्धा माझ्यापासून दूर आहेत. दूर आहेत म्हणजे काय, आता ही तर गेली बाहेर, बाहेर देशाला गेली, 4-5 महिने येणार, मग काय सांगता येत ना आपल्या नशिबात काय असेल. चला जाऊ दे, जे आहे ते चांगलंच आहे म्हणायचं. एक मला आठवलं म्हणून सांगितलं आज दहीहंडीवरून.